व्यवसायामध्ये जसे संगोपन व व्यवस्थापन याला महत्त्व आहे, तसेच शेळ्यांचे आरोग्य सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जेथे शेळी मेंढीपालन हा एक व्यवसाय म्हणून मोठ्या प्रमाणात केले जातो, तेथे कळपातील जनावरांना वेगवेगळ्या ऋतूत साथीच्या व इतर रोगांची लागण होऊन शेळ्या मेंढ्यांच्या मृत्यूमुळे फार मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. शेळी मेंढीपालन व्यावसायिकांना शेळ्या मेंढ्यांना होणारे रोग, त्याची लक्षणे तसेच उपचार व प्रतिबंधात्मक उपाय माहीत असल्यास मरतुकीवर नियंत्रण ठेवता येईल व मिळणाऱ्या उत्पन्नात चांगली वाढ होईल. हिवाळ्यामध्ये शेळ्या मेंढ्यांना प्रामुख्याने आंतरविषरक्तता, एटी, संसर्गजन्य न्यूमोनिया, मवा, कंटेजस एक्टिमा, फूटरॉट, सांसर्गिक गर्भपात, बाह्यकृमी, करडांची हगवण, इन्फेक्शस केराटायटिस, पिंक I असे विविध प्रकारचे आजार होतात. आता आपण प्रत्येक आजाराची लक्षणे व त्याची घ्यावयाची काळजी समजून घेऊया. आंतरविषरक्तता या रोगास एन्ट्रोटॉक्सिमिया व काही ठिकाणी भूल देखील म्हणतात. हा आजार विषाणूमुळे Clostridium perfringens type C and D होतो. अचानक खाण्यात होणा या बदलामुळे किंवा तणावामुळे हा रोग उद्भवतो. लक्षणे: शेळीचे पोट दुखते, यामुळे शेळी वारंवार उठ बस करते. क्वचित प्रसंगी धनुष्याकृती होतो व कधी कधी हगवण देखील सुरू होते. या आजाराची रोगबाधा ही प्रमुख तीन ठळक स्वरूपात आढळून येते. अतितीव्र स्वरूप सामान्यतः करडात आढळून येते. रोगाचा कालावधी हा 24 तासापेक्षा देखील कमी असतो आणि पुष्कळदा लक्षात देखील येत नाही व ते दगावते. तीव्र स्वरूप सामान्यतः लक्षणे ही सारख्याच स्वरूपाची आढळतात, परंतु तीव्रता कमी असते. रोगाचा कालावधी हा 3 ते 4 दिवसांचा असतो. उपचाराअभावी काही जनावरे मरण पावतात. रोगबाधा साधारणतः प्रौढ जनावरांत आढळून येते. रोगबाधेचे लसीकरण झालेल्या शेळ्या मेंढ्यांच्या कळपात देखील आढळून येतो. दीर्घकालीन बाधा वारंवार कळपातील शेळ्या मेंढ्या आजारी पडताना आढळतात. साधारणतः प्रौढ शेळ्या बळी पडतात. आजारी शेळ्या मलून मरणासन्न दिसतात. हगवण वारंवार होत असल्याने शेळ्या मेंढ्यांच्या वजनात घट होते. हा आजार टाळण्यासाठी पुढीलप्रमाणे रोगप्रतिबंधक उपाय व काळजी घेतली पाहिजे. करडू 4 ते 6 आठवड्याचे झाल्यावर लसीची पहिली मात्रा टोचून घ्यावी. बूस्टर लस 15 दिवसांनी लावावी व त्यानंतर 6 महिन्यांनी लसीकरण अवश्य करून घ्यावे. कळपात रोगबाधेची नोंद झाली असल्यास लसीकरण दर 4 महिन्यांनी करून घ्यावे. फार्मवर नवीन शेळ्या आढळल्यास त्यांना विनाविलंब लसीकरण करून घ्यावे. त्यानंतरच शेळ्या कळपात सोडाव्यात. शक्यतो लसीकरण कार्यक्रम असा आयोजित करावा की शेळ्या मेंढ्या विण्यापूर्वी 2 ते 3 आठवडे लस टोचणीची वेळ राहील, जेणेकरून नवजात पिल्ल्यांना आईकडून रोगप्रतिकारशक्ती प्राप्त होईल.
शेळ्या, मेंढ्यात होणारा दुसरा महत्त्वाचा आजार म्हणजे मवा, कंटेजस एक्टिमा होय. हा एक विषाणूमुळे होणारा सांसर्गिक रोग आहे. रोगाचा प्रसार शेळ्या, मेंढ्यांच्या कळपात अतिशय झपाट्याने होत असतो. रोगप्रसारात पीडित जनावरांचा संपर्क अथवा प्रक्षेत्रावरील अवजारे मदत करतात. या रोगाची विशिष्ट लक्षणे म्हणजे शेळ्या, मेंढ्यांच्या त्वचेवर पिटिका आणि पुटिका आढळतात. क्वचित प्रसंगी नाकपुड्या व डोळ्यात देखील दिसतात. त्यानंतर याचे रूपांतर पुटिकांत होते व त्यावर जाड खपली धरली जाते. आजारी कोकरांना दूध ओढता येत नाही व चारा देखील खाता येत नाही. खाता न आल्याने अशी कोकरे व शेळ्या, मेंढ्या झपाट्याने कमजोर होतात व वजनात घट होते. हा आजार झाल्यास लागण झालेल्या शेळ्या, मेंढ्या ICCO कळपातून वेगळ्या कराव्यात व इतर आजारी जनावरांचा उपचार सुरू करावा, जेणेकरून कळपातील इतर निरोगी शेळ्या, मेंढ्यांना या रोगाची लागण होणार नाही. संसर्गजन्य न्यूमोनिया रोगाचा प्रादुर्भाव कोणत्याही ऋतूत आढळत असला तरी हवामान थंड झाल्यावर रोगाचे प्रमाण वाढलेले आढळतात. लक्षणे: रोगपीडित शेळी मलून दिसते, शारीरिक तापमान वाढलेले असते, श्वास घेण्यास त्रास होतो आणि शारीरिक वजन घटल्यास नाकाद्वारे सतत विसर्ग वाहतो. जनावर वरचेवर खोकते आणि झपाट्याने कमजोर होत जाते. हा आजार शेळ्या, मेंढ्यांना झाल्यास आजारी जनावरांना कळपातून वेगळे करावे व तज्ज्ञ पशुवैद्यकाकडून औषधोपचार करून घ्यावा. सांसर्गिक गर्भपात. शेळ्या, मेंढ्यांमध्ये हा आजार प्रामुख्याने कन्फ्लाइलडक्ट स्वल्पविराम लेप्टोप्रोसस डस्टेरियामुळे होतो. सांसर्गिक गर्भपात कमी करण्याकरिता शेळ्या, मेंढ्यांच्या कळपासाठी पुरेशी जागा असायला हवी. कळपाचे विभाजन करून ठेवल्यास हिवाळ्यामध्ये हे आजार कमी प्रमाणात पसरतात. शक्यतो दूषित खाद्य, पाणी आणि चारा शेळ्या, मेंढ्यांना देणे टाळावे. इन्फेक्शस केरेंटायटिस, पिंक I, यालाच डोळे येणे असेही म्हणतात. जीवाणूमुळे मोमेला बेवा हा आजार होतो. रोगाचा पूर्वकाळ सामान्यतः 2 ते 3 दिवसांचा असतो. जनावरे डोळे बंद ठेवतात. शारीरिक तापमानात सौम्य प्रमाणात वाढ होते. 1 ते 2 दिवसात डोळ्याच्या मध्यभागी पांढरा पडदा दिसू लागतो. काही वेळा डोळा फुटून जातो व अंधत्व येते, परंतु 2 ते 3 आठवड्यात दृष्टी पूर्ववत होते. आजार कमी करण्यासाठी लागण झालेल्या शेळ्या, मेंढ्यांना तात्काळ वेगळे करावे व पशुवैद्यकांच्या सहाय्याने उपचार सुरू करावेत. करड्यांची हगवण. प्रक्षेत्रावरील करडात आढळून येणारा हा सामान्य आजार असून त्याची प्रमुख लक्षणे म्हणजे अतिसार आणि जंतुरक्तता ही होय. करडांचे मृत्यू होत असल्याने रोगाचे आर्थिक महत्त्व खूप आहे. अणुजीवांचे उगमस्थान म्हणजे पीडित जनावरांची विष्ठा तसेच करडांना अणुजीवांचा संसर्ग हा गादी म्हणून टाकलेले गवत दूषित होऊन होतो. दुधाचे भांडी अस्वच्छ असणे, कळपातील रोगपीडित करडे, शेळ्यांची कास व बाह्य भाग चाटल्याने हा या आजाराच्या लक्षणात प्रामुख्याने पहिल्या 4 दिवसात सामान्यतः जंतुरक्तता अतिसार आढळून येत असतो.
बाधा तीव्र स्वरूपाची असते व अतिसार 24 ते 96 तास टिकतो. पीडित करडू मलूल व अशक्त भासते. सुरुवातीस शारीरिक तापमान वाढलेले असले तरी करडू मरणासन्न झाल्यावर शारीरिक तापमान असाधारण होते. काही करडांत अतिसार किंवा रक्तमिश्रित हगवण दिसते. रोगमुक्त करडात जंतूचे स्थानीकरण सांध्यात होते आणि यामुळे गुडघे सुजतात. करडांना चालता येत नाही व त्यातच त्यांचा मृत्यू ओढवतो. रोगप्रतिबंधक उपाय. रोगबाधेची कारणे शोधत न बसता कळपात हगवण आढळल्याबरोबर पीडित करडू तात्काळ वेगळे काढावे व तज्ज्ञ पशुवैद्यकाकडून उपचार सुरू करावेत. शक्य असल्यास संपर्कात असलेली पिल्ले कळपातून वेगळी करून स्वच्छ ठिकाणी स्थानांतरित केल्यास हगवणीचा त्रास असणा या कळपाचे व्रण निर्जंतुक करता येतील. बंदिस्त पद्धतीने ठेवलेल्या करडात रोगबाधेचा पिल्ले थंड पडणार नाहीत याकडे लक्ष पुरवावे. पिल्ले जन्मताच 6 तासांच्या आत त्यांना आईचा चीक पिण्यास मिळणे आवश्यक आहे. पिल्लांचे सारख्या वयाचे गट पाडावेत. गादी म्हणून पसरविलेले गवत स्वच्छ आणि कोरडे असावे. दूध काढण्याची भांडी, दूध पाजण्याची भांडी दरवेळेस स्वच्छ व निर्जंतुक असावीत. नवजात पिल्लांना गवत चघळू द्यावे आणि 2 आठवड्यानंतर धान्यपदार्थ द्यावेत. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.